नमस्ते मैत्रिणींनो, मी सौ कविता निवास पवार सखी कट्टा चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, त्यामुळे मी आज तुम्हाला लक्ष्मीव्रताची कथा सांगणार आहे. लक्ष्मीव्रताची कथा द्वापारयुगातील गोष्ट आहे. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका असे होते. त्यांना 7 पुत्र व श्यामला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून माझ्याकडून प्रजेचे कल्याण होईल, अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल. म्हणून जनकल्याणाकरता राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकीत राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. दरवाजाच्या मुख्य दरवाजापाशी तेव्हा तिला तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले, आपणास कोणास भेटावयाचे आहे? तेव्हा लक्ष्मीने सांगितले, मला सुरचंद्रिका राणीसाहेबांना भेटावयाचे आहे. द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलावून लक्ष्मीची भेट घालून दिली. दासीने आपल्या अधिक चौकशी न करण्याकरिता लक्ष्मी वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले, आपण कोण? आपले नाव काय? आपण कोठून आलात? आपले राणीसाहेबांकडे काय काम आहे? लक्ष्मीने दासीला सांगितले, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते. तुमची सुरचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य दरिद्री होता. त्यामुळे नवरा बायकोंमध्ये वारंवार तंटे होत असत. एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली. ते पाहून मला तिची दया आली. मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी तिला लक्ष्मीव्रत करण्याचा उपदेश केला. लक्ष्मीव्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. व्रताच्या प्रभावाने ती श्रीमंत व सुखी झाली. लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पतीपत्नीचा संसार सुखाचा झाला व पुढे पुष्कळ वर्ष त्यांनी ऐश्वर भोगले. पुढे त्यांना यथाकाळ मृत्यू आला. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला. मागील जन्मी केलेल्या लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे सुरचंद्रिका राजघराण्यात सर्व ऐश्वर भोगत आहे. परंतु लक्ष्मीव्रताचा आता तिला विसर पडला आहे. म्हणून सुरचंद्रिकेस लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे. हे सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले. ती म्हणाली, आपण कृपा करून लक्ष्मीव्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल का? तेव्हा वृद्ध लक्ष्मी म्हणाली, एक मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून 5 डहाळे काढून भरल्या कळशीतील ठेवावेत. रांगोळी काढून पाट मांडावा. पाटावर साळी घालून त्यावर कळशी ठेवावी. कळशीमध्ये नाणे, सुपारी, मोती, पोळे, दुर्वा घालाव्यात. जवळ समई लावावी. कळशीवर 8 बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. लक्ष्मी नमे म्हणून पूजा करावी. तुपाचे निरंजन ओवाळावे. पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे व लाडवाचा नैवेद्य दाखवावा. काही फळे ठेवावीत. पैसा, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलोट होऊ दे, माझा आशीर्वाद, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. अशी मनोभावे प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे. रात्री जागर करावा. उणे दुणे बोलू नये. सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीतील सोडावे. 5 डहाळे 5 ठिकाणी टाकावे आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहावे. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत 4 गुरुवारी करावे व आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात घेऊन व्रत कर, तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने विचारल्यास त्या व्रताची माहिती सांग, अभक्तीने विचारल्यास त्या व्रताची माहिती सांगू नकोस. दासीने हे सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, आजीबाई, मी तुम्हाला तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबविले, याबद्दल मला क्षमा करा. आत जाऊन राणीसाहेबांना